आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय Sarita Kaldhone मॅडम यांना विनंती करते की त्यांनी कृपया आपली गझल सादर करावी.
गझल सादर करते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावर सर्व शेर आहेत हे. देहात तुझ्या साऊ रेखीव ठसा आहे, देहात तुझ्या साऊ रेखीव ठसा आहे, श्वासात विचारांचा घेऊन पसा आहे, श्वासात विचारांचा घेऊन पसा आहे. घेऊन मशालीला शांतीत जशी क्रांती, घेऊन मशालीला शांतीत जशी क्रांती, लेकीस दिलेला तू दानात वसा आहे, लेकीस दिलेला तू दानात वसा आहे. सोसून किती गोळे अंगावर शेणाचे, सोसून किती गोळे अंगावर शेणाचे, भारात सुखी होते तू एक रसा आहे, भारात सुखी होते तू एक रसा आहे. ज्योतीस मिळे साऊ साऊस मिळे ज्योती, ज्योतीस मिळे साऊ साऊस मिळे ज्योती, नात्यात सुखाचा बघ, नात्यात सुखाचा भग धागाच जसा आहे. भेदून निघाली तू अज्ञान प्रवाहाला, भेदून निघाली तू अज्ञान प्रवाहाला, बंडात जशा आता चेतून नसा आहे, बंडात आता जशा आता चेतून नसा आहे. शेवटचं शेर. विद्वान तुम्ही केले उद्धार जगी झाला, विद्वान तुम्ही केले उद्धार जगी झाला, शब्दात कशी बांधू उपकार असा आहे, शब्दात कशी बांधू उपकार असा आहे. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.